परभणी जिल्ह्यातील Gangakhed पालम महामार्गावर असलेल्या मालेवाडी फाटा येथे बसवरील नियंत्रण सुटल्याने बाजूला असलेल्या खड्ड्यात जाऊन बस धडकल्याची घटना घडली असून या अपघातामध्ये बसमधील 16 प्रवासी जखमी झाले आहेत. नांदेडहून पुण्याकडे जाणारी राज्य परिवहन महामंडळाची ST बस पालम रोडवर असलेल्या मालेवाडी येथे आली. त्यावेळी अरुंद रस्ता आणि रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे बस रस्त्याखाली उतरली. विशेष म्हणजे या परिसरात रस्त्याचे काम सुरू असून वाहनांना समजेल असे कोणतेही दिशाफलक लावण्यात आलेले नाहीत. दुसरीकडे स्टोनगार्डही नसल्याने हा अपघात घडला आहे. या घटनेनंतर अपघातातील जखमींना Gangakhed येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला असून 4 प्रवासी यांची प्रकृती गंभीर बनली आहे. या प्रवाशांना परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे.
तुकाराम लाडेकर,
राहणार?
मुक्काम पोस्ट नागलगाव, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
कोण्या आगाराला आहेत आपण आणि कोण्या पदावर आहेत? कोणत्या आगाराला आहेत आणि कोण्या पदावर?
नांदेड नांदेड.
बरं बरं. रात्री आपण कोणशी म्हणजे कोण्या मार्गानं आणि कुठं जात होतात?
मी नांदेड पुणेला, नांदेडहून पुण्याला जात असताना
हां.
रस्त्याचं काम चालू आहे. काम चालू आहे, एक ट्रक रस्त्याला बाजूला थांबला होता. मी त्याला ओव्हरटेक करून जात असताना मुरुमावरून गाडी घसरली. साईडला मुरुम होता. मुरुम ते मोकळं ते रस्ता म्हणजे ते भुसभुशीत मुरुम होता. पाठीमागला टायर सरकला आणि गाडी उलट झाली.
किती प्रवासी होते?
69 प्रवासी.
सर, आपलं नाव काय?
विजय प्रतापराव कदम,
राहणार कुठले?
विनायक नगर, नांदेड.
काय आपलं पद काय आणि कोण्या ठिकाणी आणि कोणत्या आगाराशी?
मी कंडक्टर, नांदेड आगार.
काय झालं होतं रात्री?
नांदेडहून पुण्याला जात होतो आम्ही.
हां.
रस्त्याचं काम चालू आहे, तिथं टिप्पर थांबला होता.
बरं.
टिप्परला साईड मारून जाते वेळेस रात्रीची वेळ असल्यामुळं ड्रायव्हरला रस्ता पक्का आहे काय कच्चा आहे लक्षात आलं नसेल, गाडी घसरली.
किती प्रवासी होते?
17.
त्यापैकी कोणाला मार वगैरे काही?
इथं आल्यानंतर समजलं मी 4 प्रवासी परभणीला हलवले. तिथं काढले आम्ही सगळे. त्या गावातली लोकलची टीम आली, बरेच 20-25 मुलं, त्यांनी मदत केली चांगली.
गाडी कोण्या आगाराची होती?
नांदेड आला.
नांदेड आगाराची.
काय ते रस्त्याचं काम चालू आहे.
रस्त्याचं काम सुरू आहे.
समजा रस्त्याच्या कटड्यानं हे कच्चा तुम्ही लाल पोती लावा ना, त्याच्या पलीकडे जाऊ नका.
हां हां.
सिंगल रस्ता आहे, सिंगल रस्त्याला दोन वाहनं जात असताना रस्ता मजबूत आहे, रस्ता भरीव आहे, मुरूम टाकून कसं समजणार ते त्यावेळेस?
हो ना.
असे किती लोक मरतील जाते. तर त्या गुत्तेदाराने लाल पोते, असे सिमेंटचे पोते, छोटे छोटे पोते जर रस्त्याच्या बाजूने कडं साईडने लावलं तर लक्षात येईल ना चालकाला, कोणी सुरक्षित जाईल.
प्रतिनिधी राजकुमार मुंडे, DLP news, Gangakhed.